नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची प्रश्नपत्रिका आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना अभ्यासामध्ये नक्कीच फायदा होणार आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पन्नास आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक एकावन्न ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर सोडवून घेणार आहोत. या आधीचे प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये घेतले, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मग इथे एकावन्नवा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत लघुकोणांची संख्या ही विशाल कोणांपेक्षा कितीने जास्त आहे? आधी आपण लघुकोण मोजून घेऊया. बघा, हा एक, दोन, तीन आणि हा चार. बघा, प्रत्येक छोटाच आहे. हा हा हे चार झाले. इथे लिहून घेऊया आपण हे चार. आता बघा, इथून इथपर्यंत हा एक झाला, ठीक आहे. इथून इथपर्यंत हा एक झाला, इथून इथपर्यंत हा दोन झाले. हे लघुकोणच आहेत. मग हे झाले दोन. आता बघा, या रेषेपासून इथपर्यंत हा एक झाला आणि या रेषेपासून हा इथपर्यंत हे दोन झाले. मग हे किती झाले? दोन. मग इथे लिहून घेऊया आपण हे दोन. आता बघा, हे झाले या रेषेपासून. आता या रेषेपासून बघा, हा आपण सेपरेट एकटा मोजलेला आहे. आता इथून हा इथपर्यंत हा एक झाला म्हणजे हा एक. आता यांची बेरीज करा, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन सात, आठ आणि हा एक नऊ. लघुकोण आहेत नऊ. आता विशाल कोण, विशाल कोण बघा, इथून बघा इथून हा इथपर्यंत एकच, हा पूर्ण मोठा काय आहे, नव्वदपेक्षा मोठा आहे ना, त्याला विशाल कोण म्हणतात. मग एकच विशाल कोण आहे. मग या नऊमधून आपण जर एक वजा केला तर किती? आठ. आपल्याला काय विचारलं, लघुकोणांची संख्या नऊ आहे, विशाल कोणांपेक्षा कितीने जास्त आहे? विशाल कोण एकच आहे, मग नऊ वजा एक बरोबर आठ. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठ. बावन्नवा प्रश्न, पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता आपल्याला माहिती आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजीमधले अंक आहे की नाही. मग पावणे तेरा हजार म्हणजेच किती? तेराला पंचवीस हजार कमी म्हणजेच बारा हजार सातशे पन्नास. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सात पूर्णांक सहा अंश छेद शंभर हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकांच्या स्वरूपात कसा लिहाल? आता बघा, आपल्याला माहिती आहे या दोघांचा आपण काय करतो, गुणाकार. मग बघा, शंभर गुणिले सात आणि अंश आहे तो मिळवतो आणि छेद आहे तसा लिहितो. मग आता बघा, शंभर गुणिले सात बरोबर किती? सातशे अधिक सहा आणि छेद आहे तसा हा शंभर. मग आपलं उत्तर किती आलं आहे? सातशे अधिक सहा बरोबर किती? सातशे सहा आणि छेद हा शंभर. आता बघा, हे सातशे सहा इथे लिहून घेऊया. छेद शंभर आहे म्हणून मग दोन घरं बघा, इथे दोन शून्य आहेत म्हणून इथे दोन घरं डावीकडे या, एक दोन, मग इथे शून्य पॉईंट द्यायचा, सात दशांश चिन्ह शून्य सहा. मग बघा इथे सात दशांश चिन्ह शून्य सहा, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
खालीलपैकी असत्य विधान कोणते? मग बघा, त्रिमितीय वस्तूंच्या लांबी, रुंदी आणि उंची ही तीनही मापे मोजता येतात. आपल्याला असत्य विधान सांगितलेत, त्याच्यामुळे हे बरोबर आहे पहिलं. दुसरं बघा, त्रिमितीय वस्तूंचा द्विमितीय आराखडा म्हणजे त्या वस्तूची घडण होय, हे पण योग्य आहे. सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्याच दिसतात, हे चुकीचं विधान आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे असत्य विधान विचारलं होतं, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. गणाची पृष्ठे चौरसाकृती असतात, हे योग्य आहे. पंचावन्न प्रश्न, पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास चार अंकी सर्वात लहान संख्या विषम संख्या मिळेल? बघा, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. त्याच्यामधून कोणती संख्या वजा केल्यावर चार अंकी सर्वात लहान विषम संख्या भेटेल? मग बघा, चार अंकी सर्वात लहान संख्या आणि विषम आहे म्हणून मग एक हजार एक. मग आता आपल्याला इथली संख्या माहीत नाही, मग आपण या दोघांची काय करायची? वजाबाकी करायची. बघा बघा यांची वजाबाकी केली, मग आपले उत्तर आले अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे या संख्येतून आपण जर ही संख्या वजा केली तर बरोबर एवढं उत्तर येते, म्हणून मी इथे चौकोनाच्या जागी संख्या येणार आहे पर्याय क्रमांक एक. एका घड्याळात चार हजार पाचशे साठ रुपयां सॉरी एक घड्याळ चार हजार पाचशे साठ रुपयास विकले तर व्यवहारात चारशे सत्तर रुपये नफा झाला, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? मग बघा बघा नफ्याचं सूत्र आहे, इथे नफा झाला आहे, मग नफ्याचं सूत्र आहे नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग विक्री नफा किती झाला आहे? चारशे सत्तर रुपये. विक्री किंमत किती आहे? तर घड्याळ कितीला विकले? चार हजार पाचशे साठला. आणि आपल्याला काय काढायचे? खकी काढायचे. खकी म्हणजेच काय? खरेदी किंमत. मग या दोघांची वजाबाकी चार हजार पाचशे साठमधून चारशे सत्तर वजा केले तर मग आपलं उत्तर येतं आहे चार हजार नव्वद रुपये. म्हणजे घड्याळाची खरेदी किंमत आहे चार हजार नव्वद रुपये. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एक तास बावीस मिनिटे पंधरा सेकंड म्हणजे किती सेकंड? आता बघा एक तास, बघा इथे एक तास म्हणजे छत्तीस, आपल्याला सेकंडमध्ये उत्तर काढायचं, मग एक तास म्हणजे साठ मिनिटं आणि एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंड. आता बावीस मिनिटाचं सेकंडमध्ये करताना काय करायचं, बावीस गुणिले साठ करूया. मग बघा हा शून्य इथेच आहे तसं लिहूया, साही दुने बारा हातचाला एक, साही दुने बारा आणि हातचा एक तेरा, तेराशे वीस. मग बघा हे बावीस मिनिटे, ही बावीस मिनिटे, मग त्याचं सेकंडमध्ये केल्यावर किती आलं? तेराशे वीस मिनिटं आणि हे वरचे पंधरा सेकंड आहेत तसं. मग हे सेकंडमध्ये आपण कन्वर्ट करून घेतलं, यांची बेरीज करूया. पन पाच अशी पाच, दोन आणि एक तीन, सहा आणि तीन नऊ, तीन आणि एक चार. मग आपलं उत्तर किती आलं आहे? चार हजार नऊशे पस्तीस सेकंड. मग बघा चार हजार नऊशे पस्तीस सेकंड कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, अठ्ठावन्न हजार सातशे एकवीस मधील दशकस्थानच्या अंकांची स्थानिक किंमत हजारस्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता दशक आणि हजार, मग बघा एकक दशक, दशकाच्या ठिकाणी आहे दोन, मग दोन दशक म्हणजे किती?
वीस. आणि हजार स्थानी बघा एकक दशक शतक हजार, मग आठ हजार स्थानी, मग आठची स्थानिक किंमत आहे आठ हजार. मग बघा या पद्धतीने मग किती पट आहे विचारले, मग आपल्याला पट म्हटलं की आपण काय करतो, भागाकार करतो. मग बघा या शून्याला हे शून्य कट झालं, बे के बे, बे चौक आठ, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, मग उत्तर किती आहे आपलं चारशे. बघा इथे लगेच आपण चारशेला गोल नाही करायचं, रंगवायचं नाही. आपल्याला आधी कुणाची किंमत विचारते, दशक स्थानची. मग दशक स्थानी कोण आहे, दोन. मग दोन म्हणजे किती, दोनची किंमत आहे दोन दशक म्हणजे वीस. आणि नंतर हजार स्थानची आहे आठ, मग आठ हजार, हे असं पाहिजे. या शून्याला हे शून्य गेलं, बे के बे, बे चौक आठ, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, मग आलं की उत्तर एक अंश छेद चारशे. मग बघा एक अंश छेद चारशे, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. चोपन्न हजार सातशे अठरामधील अधोरेखित अंकांच्या दर्शनी किमतींचा गुणाकार किती. मग बघा आपल्याला माहिती आहे दर्शनी किंमत म्हणजे आहे तो अंक, मग ह्याची दर्शनी किंमत किती आहे पाच, या एकची दर्शनी किंमत किती आहे एक, मग यांचा गुणाकार मग पाच एक के पाच, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे. बघा याच्यामध्ये पाच हजार सातशे पंचवीस सेंटीमीटर म्हणजे सत्तावन्न पॉईंट पंचवीस डेकामीटर हे विधान चुकीचं आहे, कारण पाच हजार सातशे पंचवीस सेंटीमीटर म्हणजे डेकामीटरमध्ये किती पाहिजे होतं, पाच दशांश चिन्ह सातशे पंचवीस डेकामीटर पाहिजे होतं, डेकामीटर आहे हे असं पाहिजे होतं, म्हणून इथे हे विधान चुकीचं आहे. बघा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून आठने निःशेष भाग जाणारी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती. मग बघा मोठ्यात मोठी विचारले म्हणून मग बघा सगळ्यात पहिल्यांदा मोठं कोण आहे आठ, त्याच्यानंतर सहा, पाच आणि त्याच्यानंतर चार आणि मग हे शून्य, म्हणजे ही संख्या होते. पण या संख्येला मात्र चारने भाग जा सॉरी आठने भाग जात नाही. मग आपण काय करायचं आहे, हा अंक या दोन अंकांची फक्त काय करूया, अदलाबदल करूया. मग बघा आठ सहा पाच शून्य आणि मग हे चार. मग हा जर आपण अंक तयार केला तर याला मात्र भाग जातो, कारण या अंकापेक्षा हे अंक छोटे आहेत, यांना सुद्धा भाग जातो, पण आपल्याला मोठ्यात मोठी विचारले. मग याच्यापेक्षा ही मोठी आहे, सॉरी याच्यानंतर ही मोठी आहे पण याला भाग जाते, म्हणून मग त्याच्यापेक्षा जराशी मोठ त्याच्यापेक्षा जवळची कोणती संख्या तर ही आहे, कारण याच्यापेक्षा या लहान आहेत, म्हणून मी इथे मात्र भाग जातो, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शहाऐंशी हजार पाचशे चार. पुढचा प्रश्न बघा, रशीदने सदतीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने सत्तावीस किलोग्रॅम साखर घेतली खरेदी केली. त्याने सर्व साखर नऊशे चाळीस रुपयास विकली तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला. बघा एक किलो साखर सदतीस रुपये, अशी त्याने सत्तावीस किलो साखर घेतले. मग आपल्याला काय करायचं इथे सदतीस गुणिले सत्तावीस, आपल्याला आधी साखरेची खरेदी किंमत काढायची आहे की नाही. मग बघा साती सत्ती एकोणपन्नास, सात त्रिक एकवीस, बावीस तेवीस चोवीस पंचवीस, याचं काम झालं इथे शून्य देऊया. बे साती चौदा, हाताला एक, बे त्रिक सहा, सहा आणि एक सात, यांची बेरीज करूया नऊ, नऊ आणि हे नऊ. आपलं उत्तर आलं आहे नऊशे नव्याण्णव. ही काय आहे? खरेदी किंमत आहे. आणि त्याने साखर सर्व विकले कितीला? नऊशे चाळीसला. म्हणजे बघा खरेदी किंमत जास्त आहे आणि विक्री किंमत कशी आहे? कमी आहे. मग खरेदी किंमत लिहून घेऊया नऊशे नव्याण्णव वजा विक्री किंमत किती आहे? नऊशे चाळीस. मग ज्यावेळेस खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत कमी असते त्यावेळेस काय होतो? तोटा होतो. मग यांची वजाबाकी बघा, नवातून शून्य गेले नऊ, नवातून चार गेले पाच, याची बेरी वजाबाकी शून्य. उत्तर किती आलं? एकोणसाठ रुपये. काय झालेलं आहे? तोटा. मग बघा एकोणसाठ रुपये तोटा. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दसा दसे साडेबारा दराने सहा हजार रुपयांचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? बघा सरळ व्याजचं इथे सूत्र वापरूया आपण. सरळ व्याजचं सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. आता आपल्याला बघा काय काय माहिती आहे? सरळ व्याज माहिती आहे. सरळ व्याज किती आहे? तीन हजार सातशे पन्नास रुपये. ज्या गोष्टी माहिती आहेत त्या लिहून घेऊया. मुद्दल किती आहे? सहा हजार रुपये. मग मुद्दलाच्या इथे आपण सहा हजार लिहून घेतलं. दर किती आहे? साडेबारा. आता साडेबारा म्हणजेच बारा पॉईंट पाच लिहिलं तरी चालतं किंवा बारा पूर्णांक एक छेद दोन असं लिहिलं तरीही चालतं. आपल्याला मुदत मात्र माहीत नाही, मुदत आपल्याला काढायची आहे. आणि भागिले किती हे? शंभर. बघा या शून्याला हे शून्य आपण कट केलं. राहिलेली संख्या लिहून घेऊया. तीन हजार सातशे पन्नास बरोबर साठ गुणिले बारा पॉईंट पाच गुणिले मुदत. मी फक्त मू देते लिहिते. आता बघा तीन हजार सातशे पन्नास बरोबर यांचा जर आपण गुणाकार केला तर यांचा गुणाकार येतो सातशे पन्नास. हम्म. बघा या दोघांचा गुणाकार केला बारा पॉईंट पाच गुणिले साठ तर आपलं सात हजार पाचशे उत्तर येते. पण बघा एक घर झालं की पॉईंट आहे म्हणून आपण एक घर झालं की डावीकडे एक काय करूया? दशांश चिन्ह देऊया. मग आपलं उत्तर किती आलं? सातशे पन्नास. मग ते इथे आपण लिहून घेतलेलं आहे आणि गुणिले इथे हे मुदत. आता बघा आपल्याला मुदत काढायची आहे आणि हे इथे गुणाकाराच्या रूपात आहे. मग हे जर बरोबर चिन्हाच्या इकडे गेलं तर काय होणार आहे? भागाकार. मग बघा ही संख्या इकडे घालूया. मग बघा इथे दाखवते तीन हजार सातशे पन्नास आहे तसं आणि हा इथं गुणाकाराच्या रूपात आहे. बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर गुणाकाराचं काय होतं? भागाकार बरोबर मुदत. या शून्याला हे शून्य कट झाले. आता बघा पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच साता पस्तीस, दोन राहिले, पाचा पाचा पंचवीस, पंच्याहत्तर. आता बघा पंधरा एके पंधरा, पंधरा पाचची पंच्याहत्तर, भाग पूर्ण केला आहे, एक राहिला ना इथे, मग किती आलं? पाच. मग मुदत किती आली? पाच वर्ष. मग बघा इथे मुदत किती आहे? पाच वर्ष. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
आरोहीने दुकानातून सतरा रुपयांचे दही, बघा जशी माहिती वाचतो तसं लिहून घेऊया, बहात्तर रुपयांचे दूध, बहात्तर रुपयांचे दूध, पावणे छप्पन्न रुपयांचे पनीर. आता पावणे छप्पन्न म्हणजे किती, तर बघा छप्पन्न रुपयाला पंचवीस पैसे कमी म्हणजेच काय पंचावन्न रुपये पंच्याहत्तर पैसे. आणि एवढं सामान घेतलं एवढ्या रुपयांचं आणि दुकानदाराला दोनशेची नोट दिली, म्हणजे दोनशेची नोट. आता त्याच्यातून हे बिल काय करूया आपण आधी कॅल्क्युलेट करूया किती येते. हे पंच्याहत्तरशी पंच्याहत्तर आहे तसं बघा सात आठ नऊ, नऊ आणि पाच चौदा, हातचा आला एक, सात आणि पाच बारा, तेरा आणि हा एक चौदा. मग आपलं उत्तर किती आलं एकशे चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर. मग आता इथे बघा एकशे चव्वेचाळीस या दोनशेमधून एकशे चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर वजा करूया. आता इथे काहीच नाही आहे, काहीच नाही म्हणजे शून्य आहे. मग आपल्याला माहिती आहे हे रुपये आहेत आणि हे पैसे आहेत. मग आपल्याला माहिती आहे रुपयाचा आपल्याला इथे हातचा घ्यावा लागेल. मग रुपयाचा आपल्याला पैशामध्ये कन्वर्ट करायचा आहे. मग इकडचा एक रुपया तिकडे गेला म्हणजे किती झाले शंभर पैसे. मग दोनशेमधला जर एक रुपया तिकडे गेला तर इथे किती राहिले एकशे नव्याण्णव रुपये. मग शंभरमधून पंच्याहत्तर गेले पंचवीस पैसे राहिले, दशांश चिन्ह जे ते दशांश चिन्ह. नवातून चार गेले पाच राहिले, नवातून चार गेले पाच राहिले, यांची वजाबाकी शून्य. मग आपलं उत्तर किती आले पंचावन्न पॉईंट पंचवीस पैसे. मग बघा आरोहीला दुकानदार किती रुपये परत करेल पंचावन्न रुपये पंचवीस पैसे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? बघा यांची आपण एकाखाली एक म्हणून बेरीज केली, आपलं उत्तर आले पंचेचाळीस किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव अधिक एक हजार एक बरोबर किती? बघा यांची आपण बेरीज केली, मग आपली बेरीज आली आहे नऊ लाख एक हजार, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, या अपूर्णांकांची उतरत्या क्रमाने मांडणी केली केल्यास पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज किती? आता बघा उतरत्या क्रमाने, उतरतं म्हणजे आपल्याला माहिती आहे मोठ्या संख्येपासून लहान संख्येकडे, छेद समान आहे म्हणून मग मोठी संख्या कोणती आहे याच्यामध्ये तर नऊ आहे. मग बघा नऊ छेद चार, त्याच्यानंतर सात छेद चार, पाच छेद चार, तीन छेद चार आणि एक छेद चार. मग बघा पहिला कोणता आहे तर हा आहे आणि मधला कोणता आहे बघा इकडे दोन इकडे दोन, हा मधला आहे. मग यांची आपल्याला काय करायचे बेरीज करायची. मग बघा नऊ अधिक पाच छेद चार, छेद समान असल्यावर आपण एकदाच लिहितो, मग नऊ आणि पाच चौदा अंश छेद चार. मग असं उत्तर आता इथे बघा इथे भाग असं कुठे दिसतंय का इथे नाही, मग ह्याला भाग जातोय, भाग घालूया. बघा बे दुने चार, बे साती चौदा, मग आपलं उत्तर काय आलंय सात अंश छेद दोन. मग इथे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलो बटाटे, तीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने दीड किलोग्रॅम कांदे, छप्पन्न रुपये प्रति किलोग्रॅम दराने सव्वा किलोग्रॅम भेंडी खरेदी केली, तर त्याने बाजारात एकूण किती वस्तू किती रुपये खर्च केले?
बघा टोमॅटो आहे ते पंचेचाळीस रुपये किलो दराने अर्धा किलो घेतले. मग पंचेचाळीस टोमॅटो पंचेचाळीस रुपये किलो आहेत, आपल्याला अर्धा म्हणून मग भागिले दोन, मग पंचेचाळीसला दोनने भागलं तर आपलं उत्तर येते बावीस पॉईंट पाच रुपयाचे टोमॅटो त्यांनी घेतले. आता बघा तीस रुपये प्रति दराने दीड किलोग्रॅम कांदे, म्हणजे बघा एक किलो कांदा तीस रुपयाला, मग अर्धा किलो, दीड किलो म्हणजे काय एक आणि अर्धा, मग एक किलो कांदा तीस रुपये आणि अर्धा किलो कांद्याचे पंधरा रुपये, मग तीस अधिक पंधरा बरोबर किती झाले हे पंचेचाळीस रुपये. आता बघा काय सांगितले ते छप्पन्न रुपये प्रति किलोग्रॅम दराने, म्हणजे छप्पन्न रुपयाला भेंडी किलो, अशी किती भेंडी घेतले सव्वा किलोग्रॅम. मग सव्वा किलो म्हणजे काय एक किलो आणि वर पाव भाग, मग एक किलोला छप्पन्न रुपये, मग आणि पाव किलोला किती आपण भागायचं याला चारने, छप्पन्नला चारने भागल्यावर पाव किलोची किंमत मिळते चौदा चौक छप्पन्न, म्हणून मग चौदा रुपये पाव किलो. यांची जर आपण बेरीज केली तर यांची बेरीज येते सत्तर रुपये. आता आपण बेरीज करूया. बघा पॉईंट इथे पाचचे इथे पाच, इथे दशांश चिन्हाचे इथे दशांश चिन्ह, पाच आणि दोन सात, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, किती आपलं उत्तर आलं एकशे सदतीस पॉईंट पाच रुपये. मग बघा एकशे सदतीस पॉईंट पाच रुपये पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे त्याने एकशे सदतीस पॉईंट पाच रुपयांची खरेदी केलेली आहे किंवा खर्च केलेले आहेत. शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून बत्तीस दिवसांची सुट्टी लागली, तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? बघा दोन तारखेला सुट्टी लागली, पासून म्हटले म्हणून मग दोन मेला पण सुट्टी होती. मग बघा मे महिना किती दिवसांचा आहे एकतीस दिवसांचा आहे. मग एक तारखेला शाळा होती, मग या एकतीसमधून एक तारखेला शाळा होती म्हणून मग पहिला दिवस आपण कट केला, मग एकतीसमधून एक गेला किती राहिले तीस दिवस. मग बघा मेमधले तीस दिवस सुट्टी, किती दिवसाची सुट्टी होती बत्तीस दिवसाची. मग मेच्या नंतर लगेच कोणता महिना असतो जून महिना असतो. मग बघा बत्तीस दिवस सुट्टी, मग तीस एकतीस आणि हे बत्तीस म्हणजे दोन जूनपर्यंत सुट्टी होती. म्हणजे आपली शाळा कधी सुरू होणार सुट्टीच्या नंतर कोणत्या वारी सुरू होईल विचारलं, मग तीन जूनला शाळा सुरू होणार. मग आता आपल्याला तीन जूनचा वार वार काढायचा आहे, पण आपल्या हे लक्षात आहे की एक तारखेचा वार एकोणतीस तारखेला येतो, दोन तारखेचा वार तीस तारखेला येतो आणि तीन तारखेचा वार एकतीस तारखेला येतो. आता दोन मेला कोणता वार होता सोमवार. मग बघा दोन मेला जर सोमवार आहे म्हणजे तीस तारखेला पण कोणता वार सोमवार, तीन तारखेला मंगळवार, बरोबर आहे. म्हणजे एकतीस तारखेला पण कोणता वार मंगळवार, म्हणजे एकतीस मेला मंगळवार. मग एकतीसच्या नंतर बघा एक दोन आणि हे तीन, मग एकतीस मेला जर मंगळवार, नंतर बुधवार, गुरुवार आणि इथे शुक्रवार. मग तीन जूनला कोणता वार शुक्रवार. मग आपली शाळा कधीपासून सुरू होईल शुक्रवारपासून. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा ज्यावेळेस विक्री किंमत जास्त असते आणि खरेदी किंमत जास्त असते त्यावेळेस काय होतो नफा होतो. मग इथे विक्री किंमत किती आहे चौसष्ट हजार दोनशे पन्नास आणि खरेदी किंमत आहे अठ्ठावन्न हजार पाचशे.
मग यांची वजाबाकी केली तर बघा शून्य पाच बारातून, आता इथे बारा, बारातून पाच गेले सात, तीनातून आठ जात नाहीत हे, तेरातून आठ गेले पाच, इथे पाच, पाचातून पाच गेले शून्य. मग आपलं उत्तर किती आले? पाच हजार सातशे पन्नास रुपये. काय झालेलं आहे? नफा. मग पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, इष्टिकाचितीला अनुक्रमे किती पृष्ठे व कडा असतात? मग बघा इष्टिकाचितीला एकूण पृष्ठ आहेत सहा आणि कडा आहेत बारा. मग सहा आणि बारा अनुक्रमे विचारले म्हणून मग सहा बारा कुठे आहे? पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण तयार झाले आहेत? बघा हा एक, दोन आणि हे दोन्ही मिळून तीन, परत बघा हा चार आणि हा इथून पाच, हं? आणि हे दोन्ही मिळून पाच सहा, त्याच्यानंतर हा पूर्ण सात आणि हे आठ, त्याच्यानंतर बघा हा नऊ, हा दहा आणि हा अखंड मोठा अकरा. असं एकूण किती त्रिकोण तयार होतात तर अकरा. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. जसा तसे आठ दराने तीन हजार पाचशे रुपयांचे दोन वर्षाचे सरळ व्याज किती? बघा सरळ व्याजचं सूत्र लिहिले, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर. मुद्दल आहे तीन हजार पाचशे, मुदत दोन वर्ष आणि दर आहे आठ टक्के भागिले शंभर. या दोन शून्याला हे दोन शून्य कट झाले. आता राहिलेल्या संख्या लिहून घ्या, अठरा गुणिले आठ दुणे सोळा. आता या दोघांचा जर आपण गुणाकार केला तर या दोघांचा गुणाकार येतोय पाचशे साठ, पाचशे साठ रुपये. मग आपलं सरळ व्याज किती झालं? पाचशे साठ रुपये. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. एका पक्षी अभयारण्यातील विविध प्रकारच्या पक्ष्यांची संख्या चित्ररूप माहितीच्या स्वरूपात दिली आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे प्रमाण बघा, प्रमाण एका चित्राला चार दिलेले आहेत, मग इथे लिहून घेऊया. बघा हे त्रिकोण आहेत सात, एका चित्रासाठी चार आहे म्हणून मी ते गुणिले चार केलं अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस पोपटांची संख्या आहे. बघा प्रश्न, पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? मग पोपटांची संख्या किती आहे? अठ्ठावीस. सुतार पक्ष्यांची संख्या किती आहे? बारा. मग कितीने जास्त कमी वजाबाकी. आठातून दोन गेले सहा, दोनातून एक गेले एक, किती आलं उत्तर? सोळाने जास्त, म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती टक्के आहे? बघा इथे विचारलं काय मोरांची संख्या, मग मोरांची संख्या किती आहे तर सोळा आहे. मग इथे लिहून घेऊया आपण सोळा. मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या, एकूण पक्षी किती आहेत? आपण या सगळ्यांची जर बेरीज केली अठ्ठावीस, सोळा, चोवीस आणि बारा यांची सगळ्यांची बेरीज केली तर किती येते? ऐंशी. आणि एकूण पक्षी शेकडा किती विचारलं, मग शेकडा म्हणजे किती तर शंभर. मग बघा या शून्याला हे शून्य कट झाले. आता बघा आपल्याला टक्केवारी काढायचं, मग आपण काय करूया, सोळा हे इथे भागा भागाकाराच्या रूपात आहे, इकडे गेल्यावर काय होणार आहे गुणाकार, आणि हे इथे वर आहे ते इथे आल्यावर काय होणार आहे भागाकार. मग बघा इथे आठ एके आठ, आठ दुणे सोळा, मग राहिलं काय दोन गुणिले दहा, मग दोन गुणिले दहा बरोबर किती वीस टक्के. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वीस टक्के. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये गणिताची संपूर्ण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.